नमस्कार, माझं नाव Vinayak Jagannath Lohar. रियांश आरोग्य संस्थेतर्फे आपण ह्या मॅडमना अमृत ज्यूस दिलेला. अमृत ज्यूस द्यायच्या अगोदर मॅडमना काय तक्रार होती आणि अमृत ज्यूस दिल्यानंतर किती दिवसात फरक पडला ते ऑलरेडी स्वतः सांगतील. पहिला आपण मॅडमचं नाव विचारू. मॅडम, नाव काय आपलं?
स्नेहा विजय कमते.
अच्छा, आपण कुठे राहता?
कात्रज, पुणे.
कात्रज, पुणे. ओके. अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय तक्रार होती?
अमृत ज्यूस घ्यायच्या आधी मला वर्ष दीड वर्ष हार्टचा त्रास होता.
अच्छा.
मग मला विनायक सर आणि अशोक माने सरांनी सांगितलं की तुम्ही हे घेऊन बघा, 15 दिवस 3 महिन्याचा कोर्स, तुम्हाला नक्की फरक पडणार.
ओके.
मग मी ठीक आहे म्हटलं. 15 दिवसात मला या औषधाने खूप फरक पडला. म्हणजे माझ्या छातीत दुखणं एकदम खरोखर एकदम बंद झालं.
अच्छा, म्हणजे पहिला जास्त छाती दुखायचं कंटिन्यू.
आणि महिन्यात दुखायचं, खूप दुखायचं, झोपलं की छातीत खूप दुखायचं.
ओके. अच्छा.
आणि आता महिना झाला मी घेते, पण मला महिन्यात तर एकदम फ्रेश झाली माझी बॉडी.
ओके, म्हणजे Amrut juice, lady life care आणि अल्कलाईन ड्रॉप तुम्ही घेतलेला, एक महिना झालं चालू आहे.
हो हो, चालू आहे.
फक्त हे जर तुम्ही 3 महिन्याचा ऑलरेडी कोर्स घेतलाय, 3 महिन्याचा कोर्स कराल तर आणि तुम्हाला 100% रिझल्ट येणार आहे.
हो.
बाकीच्या लोकांना तुम्ही काय सांगणार, ज्यांना जसा त्रास आहे तुमच्यासारखा, त्यांना काय सांगू शकता?
ज्यांना हार्टचा त्रास असेल किंवा इतर कुठलेही त्रास असेल तर त्यांनी आवर्जून हे अमृत ज्यूस घ्यावं असे मला कळकळीची विनंती आहे. कारण लोक दवाखान्यात अक्षरशः डॉक्टर लोक, मला माझा स्वतःचा अनुभव आहे की इतकं मला फिरवलंय डॉक्टरांनी, इकडं जा तिकडं जा, पण ह्या औषधांनी मला खरंच खूप फरक पडला.
Okay, thank you.